सत्ताचं फुटी उद्याला.
जी हे राजकीय लोक येऊन जी घाण करतात त्यांनी ती स्वच्छ करायला पाहिजे.
अरे हे घ्या ना, फक्त माईक बाईक दिली का फक्त तो.
साफसफाई करून आम्ही आता तुम्ही बघताय भरपूर जण आता साफसफाई करून खेळताय.
सगळी घाण होती, दुर्गंधी पसरती. त्यांचा कार्यक्रम झाल्यानंतर ते नंतर बघत नाही.
कोणी आयोजक राहून द्या, त्यांनी इथे अगर कार्यक्रम ठेवलं तर परत त्यांनी इथं साफसफाई करायला पाहिजे.
मी आता मराठवाडा सांस्कृतिक मंडळ इथं उभा आहे. सिल्लोडचे आमदार माननीय अब्दुलजी सत्तार साहेब व माजी मंत्री, त्यांनी त्या दिवशी घोषणा केली तर त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी की मी सिल्लोडला तर भरपूर कामं केली, पण छत्रपती संभाजीनगर इथून मी कामाची सुरुवात करणार आहे. हे त्यांच्या वाढदिवसाचं बॅनर आहे. आता तुम्ही मला सांगा, एक म्हणजे सुज्ञ आमदार, कर्तव्य दक्ष आमदार, ह्या आमदाराचा इथं छत्रपती संभाजीनगर मराठवाडा सांस्कृतिक मंडळ ह्या मैदानावर वाढदिवसाचा कार्यक्रम झाला. त्यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम हा वानखेडे स्टेडियमवर हो, पण आमच्या ह्या ग्राउंडवर इथं सकाळी 4:30 4:45 वाजेपासून वॉकिंगला महिला येतात, वयोवृद्ध लोक येतात. आज तुम्ही बघताय सर्व क्रिकेटर इथं क्रिकेट खेळायला येतात आणि इथं घाणीचं साम्राज्य आहे. आणि त्याच्यानंतर घाणीचं साम्राज्य तर आहे, मराठवाडा सांस्कृतिक मंडळ हे प्रत्येक राजकीय माणसाकडून पैसे घेतात, ग्राउंड भाड्याने देतात. तर त्यांचं काम आहे ग्राउंड भाड्याने दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी ग्राउंडची साफसफाई व्हायला पाहिजे. पहिली गोष्ट तर राजकीय लोकांना ग्राउंड दिलं नाही पाहिजे, दिलं तर त्याची साफसफाई जो राजकीय लोक करेल त्यांनाच हे ग्राउंड दिलं पाहिजे. इथं महानगरपालिका हाकेच्या अंतरावर आहे, महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबाचं वार्ड अधिकाऱ्याचं सुद्धा लक्ष नाही आहे. आता मला सांगा, ह्या अवस्थेमध्ये कोणता खेळाडू हा भारताचा किंवा महाराष्ट्राचा किंवा राज्याचा किंवा जिल्ह्याचा खेळाडू बनू शकतो का? माझा प्रश्न आहे अब्दुल सत्तार साहेबांना. सत्तार साहेबाला आमचा वाढदिवसाच्या कार्यक्रमाला विरोध नाही, पण जे संयोजक होते त्या संयोजकाला नम्रतेची विनंती आहे की जे ग्राउंडवर जी घाण पडलेली आहे, ही घाण कोण उचलणार? महानगरपालिका उचलणार का स्वतः सत्तार साहेबाचे कार्यकर्ते उचलणार का मराठवाडा सांस्कृतिक मंडळ उचलणार?
तुम्ही बघताय सर, पूर्ण साफसफाई, कचरा वगैरे. तुम्ही इथं पिल्लं खेळताना त्रास होतोय, पाय ट्विस्ट होत आहे खेळता वेळेस, कॅच पकडता वेळेस पाय स्लिप होऊन पडताय क्रिकेटर.
यांना समजा गरज नसेल उचलायची, आम्हाला सांगा, आम्ही उचलून घेऊ. आम्ही खेळाडू जे आहेत हे काही राजकीय म्हणजे सत्तार साहेबावर काही आरोप प्रत्यारोप नाही करायचे आम्हाला, हे राजकीय स्टंट नाही, पण खेळाडूचा विचार सत्तार साहेबांनी केला पाहिजे व लवकरात लवकर मराठवाडा सांस्कृतिक मंडळ हे साफ करून दिलं पाहिजे, अशी मी खेळाडूच्या वतीने व एक सामान्य नागरिक म्हणून त्यांची मी हात जोडून विनंती करतो की लवकरात लवकर त्यांनी साफ केलं पाहिजे.